नमस्कार सर्वांना, घरचा स्वाद आणि फूड लाईव्हमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी दाळ शेपूची भाजी. त्या रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू. तुरीची डाळ आणि शेपू बनवणार आहे मी. तुरीची डाळ घेतलेली आहे. एक कांदा घेतला आहे बारीक कट करून, हिरवी मिरची, टोमॅटो आणि शापू स्वच्छ धुवून निवडून बारीक कट करून घेतलेली आहे. हे एवढी आहे ही कुकरमध्ये आपण शिजून घेणार आहे सर्व सोबतच. तर बघू शकता सर्व गरम पाणी करून घेतलं होतं कुकरमध्ये आणि शिजून घेतलेली आहे. बघा आता आपण भाजी बनवून घेऊ. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल पण टाकलं आहे, गरम झालं आहे. आता जिरे टाकून घेते. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे टाकून घेते. आता त्यामध्ये हळद टाकते, कोथिंबीर टाकली थोडीशी आणि जी डाळ आपण शिजून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मिरची पण त्याच्यामध्ये टाकलेली आहे. मिरची पावडर नाही टाकणार, हिरवी बनवणार आहे. तुम्हाला जर का लाल याच्यात बनवायची असली तर मिरची पावडरचा वापर करायचा, पण अशी डाळ शेपू खूप छान होते. अजून पाणी टाकते. चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे, बघू शकता. थोडंसं पाणी ॲड केलं आहे मी अजून. आणि आता आपण याला उकळी काढून घेऊया. बघा खूप छान लागते, भाताबरोबर खायला तर खूपच छान लागते. जर का रेसिपी आवडली तर एकदा नक्की करून बघा. आता याला उकळी काढून घेऊ आपण. बघा उकळी काढून घेतलेली आहे. थोडी घट्टच ठेवायची म्हणजे छान लागते.
आपली डाळ शेपू बनवून तयार आहे. तुरीची डाळ शेपू बघा किती छान झाली आहे. मी थोडं पाणी आटून घेतलं होतं, तर अशी घट्टसर बनवलेली आहे. चवही खूप छान लागते अशी. Dal Shepuchi Bhaji आपल्याला जर का आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.